बरोबर त्यांना बोर्ड लावावंसं वाटलं, म्हणून त्यांनी त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी राणी दुर्गावती नगराचं जे बोर्ड आहे ते लावण्याचा प्रयत्न केला. तर ते बोर्ड त्यांना त्या ठिकाणी काढा फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिल्यानंतर लावू दिलं नाही. त्या ठिकाणी ठाणेदार साहेब आले होते. मागच्या वेळेला आपला पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम झाला, त्याही वेळेला सुद्धा आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये पंधरा ऑगस्ट केलं. यांच्याच घरी झेंडा असतो, यांच्याकडून सर्व पूजेचं साहित्य जे आहे ते नेलं जातं. एवढ्या वर्षापासून प्रजासत्ताकाच्या झेंड्याचा कार्यक्रम आदिवासी लोक त्या ठिकाणी घेतात. दोन तीन म्हणजे आता फक्त काही दिवसापूर्वीच त्यांनी मागच्या वेळेला फक्त प्रजासत्ताकाच्या झेंड्याच्या कार्यक्रमात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. ती सुद्धा माहिती लोकांचा नाही आहे, कोर्टामध्ये आदिवासी लोक गेलेले नाहीये.
अदरवाईज कुठल्याच लोकांचा त्याच्यात इंटरेस्टही नाही आणि लोकही नाही त्याच्यात.
त्याच्यामध्ये पार्टी महानगरपालिका पीडब्ल्यू डी आहे, त्याच्यामध्ये आदिवासी लोक पार्टी नाही. परंतु आता पूर्ण जे काम महानगरपालिकेच्या जागेवर आता चालू आहे ते काम कसं थांबवलं जावं याचा आटेकाट प्रयत्न शुभम गुप्ता आणि गजानन टांगले करत आहे. महादेवखोरीमध्ये महादेव अमरावती शहरातील महादेवखोरी राणी दुर्गावती नगर या नावाने ओळखल्या. सर्वांचे हार्दिक स्वागत. या ठिकाणी महादेवखोरी राणी दुर्गावती नगर येथील आदिवासी महिलांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केलेले आहे. त्या सर्व नगरवासियांतर्फे आपले हार्दिक स्वागत. महानगरपालिकेच्या शासकीय भूखंडावर तेथील व्यापारी आणि ॲडव्होकेट शुभम गुप्ता यांनी जे अतिक्रमण करण्याचा घाट घातलेला आहे तो हाणून पाडण्यासाठी या आदिवासी महिलांनी पुढाकार घेतला आणि त्याचा वचवा काढण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील पुरुषांची नावे देऊन पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिलेली आहे. ती माहिती प्रसारमाध्यमांना व्हावी आणि पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा यांनी जे तक्रार दाखल करून घेतलेली आहे ती तक्रार पारदर्शक व्हावी आणि संबंधितांवर नियमानुसार कारवाई व्हावी. त्याचप्रमाणे ज्या आदिवासी महिलांनी सार्वजनिक सभागृहाची मागणी केली होती आणि त्या सार्वजनिक महानगरपालिकेच्या जागेवर जे भवन चालू आहे तो अतिक्रमणाचा घाट या शुभम ॲडव्होकेट शुभम गुप्ता आणि गजानन टांगले यांचा या महिलांनी हाणून पाडला. आणि म्हणून या आदिवासी महिलांना नाहक त्रास देणे, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणे, त्यांच्या मुलांच्या नावाने किंवा त्यांच्या पतींच्या नावाने गाडगे फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे खोटे गुन्हे दाखल करणे, खोट्या तक्रारी देणे आणि त्यांच्या वकिलीचा तोरा दाखवण्याचा प्रयत्न शुभम गुप्ता यांनी केलेला आहे. आणि म्हणून आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे, काही दोन दिवसापूर्वी प्रसार माध्यमातून शुभम गुप्ता यांना चाकू मारला किंवा असे तक्रारी त्यांनी दिलेल्या आहेत, परंतु या प्रकरणाची चौकशी पारदर्शक व्हावी एवढी आमची विनंती आहे. कारण प्रसार माध्यम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो आणि आदिवासी समाज पंच्याहत्तर वर्षानंतर कुठं आज लिहायला लागलाय, वाचायला लागलाय. मी तर म्हणतो महानगरपालिकेत महानगरपालिका शहरातलं हे महादेवपुरी ही वस्ती आहे, इथली लोक पहिल्यांदा देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, आज ते पहिल्यांदा पत्रकार परिषदेसाठी आलेले आहेत. म्हणजे.